नमस्कार, MAVAL 24 तासमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली आंदर मावळातील युवा उद्योजक, युवा नेतृत्व निवृत्ती भाऊ ठाकर युवा मंच आयोजित सन्मान स्त्री शक्तीचा 2025 खेळ रंगला पैठणीच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या भव्य दिव्य कार्यक्रमाच्या प्रसंगी प्रमुख आकर्षण म्हणून या ठिकाणी बिग बॉस मराठी फेम अभिनेत्री जान्हवी किल्लेकर, तसेच वेड लागले प्रेमाचे फेम स्टार प्रवाह अभिनेत्री पूजा बिरारी मंजिरी, तसेच या कार्यक्रमामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे स्कूटी, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे फ्रीज, तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे वॉशिंग मशीन, चौथ्या क्रमांकाचं बक्षीस आहे LED TV, पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे कूलर, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे इलेक्ट्रिक ओव्हन, सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे इलेक्ट्रिक शेगडी. त्याचबरोबर सातही क्रमांकाच्या महिला विजेत्यांना मानाची पैठणी तसेच सहभागी महिलेस आकर्षक भेटवस्तू. या कार्यक्रमाचे आयोजक आहेत निवृत्ती जनार्दन ठाकर. तर आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत या कार्यक्रमाची जी वेळ आहे सायंकाळी 6 वाजता आणि रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी वडेश्वर या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित होणार आहे. तर काय सांगाल कार्यक्रमासंदर्भात?
नमस्कार, मी निवृत्ती जनार्दन ठाकर, राहणार नागातली. आम्ही येत्या 20 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये सन्मान स्त्री शक्तीचा आणि खेळ रंगला पैठणीचा 2025 आम्ही याचं आयोजन केलेलं आहे. तर माझ्या आंदरमावळ आणि नाणेमावळमधील सर्व माता भगिनी आणि सर्व सहकारी यांना आमचं आग्रहाचं नम्र विनंती राहील की सर्वांनी या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचा सर्वांनी येऊन आनंद घ्यावा.
बरं, यामध्ये बक्षीस काय काय आहे?
यामध्ये बक्षीस आम्ही पहिले 7 नंबर जे ठेवले आहेत, प्रथम क्रमांक स्कूटी, द्वितीय क्रमांक फ्रीज, तृतीय क्रमांक वॉशिंग मशीन, चतुर्थ क्रमांक LED TV, पाचवा क्रमांक इलेक्ट्रिक ओव्हन आणि कूलर आणि सहावा क्रमांक इलेक्ट्रिक ओव्हन आणि सातवा क्रमांक इलेक्ट्रिक शेगडी असे आम्ही 7 क्रमांक ठेवले आहेत. त्याबरोबर
या कार्यक्रमाला प्रमुख आकर्षण म्हणून कोण उपस्थित राहणार आहे?
या कार्यक्रमाला प्रमुख आकर्षण म्हणून जी महिलांची लाडकी आहे पूजा बिरारी म्हणून, ज्या महिला रोज ती मालिका पाहतात, त्यात येड लागलं प्रेमाचं म्हणून त्यांना आम्ही निमंत्रित केलं आहे. आणि बिग बॉसमधील जान्हवी किल्लेकर ह्या दोन सेलिब्रिटींना आम्ही निमंत्रित केलेलं आहे.
बरं, लकी ड्रॉ विजेत्यांसाठी एक आगळं वेगळं बक्षीस ठेवलेलं आहे. काय बक्षीस आहे लकी ड्रॉ?
लकी ड्रॉतील पहिल्या 10 ज्या महिला आहेत त्यासाठी आम्ही पुणे ते अयोध्या असा विमानाने प्रवास करण्याचा आम्ही ठरवलेला आहे. त्यांना एक मोफत सुविधा की सर्व महिला आपल्या पहिले 10 असतील त्या विमानाने जाऊन यावा ही आमची, आणि श्रीराम मंदिरात जावा म्हणून आम्ही त्यांच्यासाठी लकी ड्रॉवाल्यांसाठी ठेवलेला आहे.
कार्यक्रमाच्या प्रसंगी मावळचे आमदार सुनील शेळके यांच्यासह आणखी कोण कोण उपस्थित राहणार?
कार्यक्रमाच्या प्रसंगी मावळचे लोकप्रिय आमदार हे तर उपस्थित राहतात, त्याच्याबरोबर त्यांच्या पत्नी सारिकाताई सुनील शेळके यासुद्धा उपस्थित राहणार आहेत.
कार्यक्रमाचं नियोजन म्हणजे भव्य दिव्य आहे. किती महिला एकत्रित येणार आहेत?
मी याच्यामध्ये 5 ते 6 हजार महिलांचं आम्ही नियोजन केले आहे, पूर्ण आंदर मावळ आणि नाणे मावळमधील.
त्यांच्या गाड्यांची येण्या जाण्याची व्यवस्था काय केली?
प्रत्येक गावातून आम्ही गाड्यांची सोय केलेली आहे येण्या जाण्याची आणि जेवणाची देखील आम्ही सोय केलेली आहे.
बरं, कार्यक्रमाचं स्थळ, वेळ आणि
कार्यक्रमाचं स्थळ वडेश्वर आंधळमावळ या ठिकाणी आम्ही केलेलं आहे.
दिनांक, वेळ?
दिनांक 20 एप्रिल 2025 या दिवशी.
बरं, काही महिलांना जर तुमच्या कार्यक्रमाला येण्यासाठी जर काही संपर्क साधायचा असेल त्यासाठी मोबाईल नंबर?
त्यासाठी आम्ही 8888782073 हा नंबर आम्ही आता देत आहोत सर्वांना.
बरं, काय महिला भगिनींना, माता भगिनींना काय विनंती कराल 20 तारखेच्या कार्यक्रमानिमित्त?
20 तारखेला माझ्या सर्व माता भगिनींना विनंती राहील की या कार्यक्रमाचा त्यांनी एक आगळ्यावेगळ्या कार्यक्रमाचा सर्वांनी येऊन आनंद घ्यावा, ही माझी सर्वांना विनंती राहील.
बरं, की तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून आंदर मावळ, नाणे मावळ परिसरामध्ये समाज उपयोगी कार्यक्रम करताय, तर एक थोडक्यामध्ये तुमच्या समाज उपयोगी कार्यक्रमाची माहिती.
तसं आम्ही प्रत्येक गावामध्ये जे आपले भजनी मंडळ असेल, तरुण मंडळ असेल, तरुणांना काय सहकार्य असेल आणि ज्या ज्या काय अडचणी असतील त्या आम्ही दूर करण्याचा प्रयत्न करतो. सहकाऱ्यांसाठी काय लागेल, महिलांसाठी काय पाहिजे असेल ते आम्ही देण्याचा प्रयत्न करत आलो आहोत.
पैलवान निवृत्ती भाऊ ठाकर युवा मंच आयोजित स्त्री शक्तीचा सन्मान 2025 खेळ रंगला पैठणीचा कार्यक्रम आणि भव्य लकी ड्रॉ. यामध्ये ज्या 10 महिला आहेत त्या महिलांना विमानाने अयोध्या श्रीराम मंदिर दर्शन हे लकी ड्रॉचं बक्षीस आहे. आणि महिलांना जे विमानामधनं प्रवास करण्याचं जे स्वप्न असतं, हे स्वप्न या ठिकाणी साक्षात उतरवणारे युवा उद्योजक निवृत्तीभाऊ जनार्दन ठाकर आहेत आणि त्यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमाला नाणे मावळ, आंदर मावळ परिसरातील माता भगिनींनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून आणि सहभागी महिलांनाही दर्जेदार असं सहभागितेचं बक्षीस आहे. त्यामुळं या आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे आपण साक्षीदार होऊया. पुन्हा एकदा रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता वडेश्वर आंदर मावळ बसस्टँड, तालुका मावळ, जिल्हा पुणे या ठिकाणी कार्यक्रम होतोय. तर अवश्य या कार्यक्रमाचे साक्षीदार व्हा. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे. धन्यवाद.